हॅलो, मी लक्ष्मी, लक्ष्मी ब्लाऊज डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत, तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर इथे मी उंची घेतली आहे ब्लाऊजची, साडेतेरा आहे तर साडेचौदा घेतली आहे. घडी घेतली आहे अकरा इंच, साडेपाच इंचाचं शोल्डर आहे, सहा इंचाचा मोंढा आहे, सहा इंचावरती मार्किंग करून मोंढा कट करून घ्यायचा आहे. अडीच इंचाचा गळा आहे, गळा रुंदी, गळ्याची उंची दहा इंच आहे. दहा इंचावरती मार्किंग करून चौकोन करून घ्यायचा आहे. दोन इंचावरती एक मार्किंग करायची आहे. असा पान आकार देऊन घ्यायचा आहे, गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे, व्यवस्थित असा कॅनव्हास पेपर ठेवून ठेवून घ्यायचा आहे. आतमधून जी मार्किंग दिसत आहे आपण केलेली ती वरती आहे तशी आखून घ्यायची आहे. पानगळ्याचा शेप देत आहोत आहे इथं. बाहेरच्या साईडला एक एक इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग करून आपल्याला कट करून घ्यायचं आहे हे.
आतली साईड पण कट करून घ्यायची आहे. आता आपल्याला साडीचा कपडा घ्यायचा आहे. साडीच्या कपड्यावरती कॅनव्हास ठेवून फोल्ड करून घ्यायचा आहे साईडनी. व्यवस्थित असं साईडनी फोल्ड करायचं आहे. साडीतला थोडा कपडा काढून घ्यायचा आहे आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी. व्यवस्थित असं साईडनी फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. आता खाली मेन ब्लाऊज पीस ठेवून वरती अस्तर ठेवून आपल्याला कमरेच्या साईडनी शिलाई करून घ्यायची आहे. कट करून घ्यायचं आहे साईडचं दोरा आणि सुईचं करायचं आहे. सुईच्या साईडनी टिप मारून घ्यायची आहे, दाब टिप. व्यवस्थित कपडा पकडून दाब टिप द्यायची आहे कमरेच्या साईडला. आता आपल्याला सगळ्या साईडनी शिलाई करून घ्यायची आहे. अस्तर आणि मेन कपडा आहे तो साडीचा ब्लाऊज पीस सगळ्या साईडनी शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला चार चार इंचावरती टक्स टाकायचे आहेत. उभा आणि आडवा चार चार इंचावरती टक्स टाकून घ्या. व्यवस्थित असा कपडा पकडून अर्ध्या अर्ध्या इंचावरती टक्स टाकून घ्यायचे आहे.
दोन्ही साईडनी टक्स टाकून घेत आहे मी व्यवस्थित असे. डबल शिलाई करून घ्यायची आहे टक्सला. आता आपल्याला शोल्डरच्या साईडनी मधोमध एक कट मारून घ्यायचा आहे. अस्तरच्या साईडने आपल्याला कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे. आपण जो कपडा कॅनव्हास पेपर जॉईन करून घेतला आहे त्याला पण एक कट द्यायचा आहे. अस्तरच्या साईडने ठेवायचा आहे आपल्याला. व्यवस्थित असा मधोमध ठेवून पिनअप करून घ्या. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे साईडनी कॅनव्हास पेपरच्या. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्या. कडेकडेने व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे गळा व्यवस्थित कट करून घ्या. छोटे छोटे कट द्यायचे आहे. व्यवस्थित असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे. आता आपल्याला हे सुईच्या साईडने घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. सरळ करायचं आणि व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे.
व्यवस्थित असा कपडा पकडून आता आपल्याला बाहेरच्या साईडला लेस लावून घ्यायची आहे. इथं मार्किंग करून घेत आहे. आता हे आपल्याला दुसऱ्या साईडने छापून मार्किंग करून घ्यायचे आहे. सेम
नहीं नहीं पैसे नहीं. नहीं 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 नहीं, मैं खुद है सलीम है क्या, सलीम है क्या,
साईडचं जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा आहे.
मैं बैला को पावला पावला मग ते मग फसल्या सलीमच चालू तो ते कोणता सलीम त्या जावेद का मामा मग इथे पागल नाही आता
आता इथे आपल्याला नऊ इंच उभा आणि सहा इंच आडवा असा कपडा घ्यायचा आहे. साडीचा शिलाई करून घ्यायची आहे.
नहीं तो मग इथे पैसे पैसे मग काय काय मग होना होय सलीम आहे मला.
सरळ करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं सरळ करून जे एक्स्ट्राचं आहे ते कट करायचं आहे. शिलाई करून घ्यायची आहे त्याला. मधोमध मार्किंग करून घ्यायची आहे आणि खूप सोप्या पद्धतीने असं शिलाई करून घ्यायची आहे याला. व्यवस्थित असं पकडून डबल शिलाई करून घ्या. आता असं मधोमध ठेवून पुन्हा एकदा शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित असं मधोमध ठेवायचं आहे आणि व्यवस्थित डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता आपण इथं लेस लावून घेऊ. कडेकडेने लेस लावून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी लेसला डबल शिलाई करून घ्यायची आहे. डबल शिलाई करून घ्यायची आहे लेसला. आता बाहेरच्या साईडला आपल्याला लेस लावायची आहे. आपण जिथे मार्किंग केली होती त्याच्यावरती ही लेस लावून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी लेस लावून घ्यायची आहे. मी इथे मॅचिंगची लेस घेतली आहे. व्यवस्थित अशी पकडून मी कमरेच्या साईडला पण लेस लावून घेत आहे. दुसऱ्या साईडला पण आपल्याला आहे तशी लेस लावून घ्यायची आहे. जिथे आपण मार्किंग केली होती तिथे व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे. डबल शिलाई करून घ्यायची आहे लेसला. कमरेच्या साईडला व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे डबल.
आता मी इथं चार चार इंचाचा चौकोन कपडा घेतला आहे. आपल्याला रेडीमेड दोरी घ्यायची आहे. असे सिंपल लटकन बनवून घ्यायचे आहे दोरी ना कपड्याचे. दोन्ही लटकन मी रेडी करून घेत आहे. आता इथे तीन इंचावरती दोरी लावून घ्यायची आहे आपल्याला. व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडची दोरी लावून घेत आहे मी. तीन तीन इंचावरती मार्किंग करून दोरी लावून घ्यायची आहे. तुम्हाला माझी ब्लाऊज डिझाईन कशी वाटली, आवडली तर लाईक शेअर.